दिवसाची सुरुवात शुभ असेल तर संपूर्ण दिवस चांगला राहतो, अशी जुनी मान्यता आहे. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर देवी देवतांचे मंत्र आणि नामस्मरण करण्याची परंपरा आहे. यासोबतच तळहात पाहून मंत्राचा जप करावा. जाणून घ्या या परंपरेशी संबंधित काही खास गोष्टी. सकाळी तळहाताकडे पाहताना कोणत्या मंत्राचा जप करावा? कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. अर्थ, या मंत्राचा अर्थ असा आहे की तळहाताच्या पुढील भागात देवी लक्ष्मी वास करते. करमध्य म्हणजे देवी सरस्वती तळहाताच्या मध्यभागी आणि करमुले म्हणजे भगवान विष्णू तळहाताच्या मूळ भागात वास करतात. मी या देवतांना नमन करतो. तळहाताचे दर्शन घेतल्याने काय फायदा होतो? शास्त्रांमध्ये असे मानले जाते की दररोज सकाळी देवी लक्ष्मी, सरस्वती आणि भगवान विष्णूंचे ध्यान करत तळहातांचे दर्शन केल्याने आपल्या दिवसाची सुरुवात शुभ होते. या शुभ कार्यामुळे दैनंदिन कामात यश मिळते आणि जीवनात सुख, शांती राहते. तळहातांच्या दर्शनाचा विधी काय आहे? दररोज सकाळी उठल्यानंतर बेडवर बसून दोन्ही हातांचे तळवे एकत्र जोडून करदर्शन करावे. यानंतर करदर्शनम मंत्राचा जप करावा. मंत्राचा उच्चार केल्यानंतर दोन्ही तळवे एकत्र घासून चेहऱ्यावर लावा. करदर्शनम प्रथेचा संदेश काय आहे? करदर्शन परंपरेचा संदेश असा आहे की हात आपले भाग्य घडवतात. हाताने काम केले तर सुख, शांती आणि यश मिळते. हाताचे महत्त्व सांगण्यासाठी ऋषीमुनींनी ही परंपरा निर्माण केली. ज्यांना हे समजते त्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नसते. जे लोक सतत काम करत असतात ते नेहमी यशस्वी आणि आनंदी राहतात.